नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण कवल किंवा गंडूश म्हणजेच मॉडर्न टर्म्समध्ये ज्याला oil pulling असं म्हटलं जातं त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. Oil pulling किंवा कवल आणि गंडूश हे कसं करायचं आहे, त्याची योग्य पद्धत काय आहे, त्याच्यासाठी कोणतं औषधी द्रव्य वापरायचं आहे आणि त्याचे फायदे काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. स्वस्थस्य स्वस्थ रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च असा ayurvedaचा हेतू आहे. म्हणजे काय, तर स्वस्थ व्यक्तीचं स्वास्थ्य टिकवून ठेवणं आणि आतुर म्हणजे जो आजारी आहे त्याचा व्याधी दूर करणं असा ayurvedaचा हेतू आहे. त्यासाठीच ayurvedaने दिनचर्या आणि ऋतुचर्या याचंही वर्णन केलेलं आहे. या दिनचर्येचं वर्णन करत असताना त्याच्यामध्ये कवल आणि गंडूश याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. कवल किंवा गंडूश हे कधी करायचं असतं, तर सकाळी उठल्यानंतर मलमूत्राचं विसर्जन झाल्यानंतर दंतधावन म्हणजे दात स्वच्छ केल्यानंतर कवल किंवा गंडूश आपण करायचे असते. कवल किंवा गंडूश याला मॉडर्न टर्म्समध्ये oil pulling असं म्हटलं जातं आणि अगदी आता परदेशातील लोकही oil pulling या नावाने ते नियमित स्वरूपामध्ये करत आहेत. चला तर मग कवल किंवा गंडूश कशा पद्धतीनं करायचं आहे ते जाणून घेऊया. कवल किंवा गंडूश हे कशा पद्धतीनं करायचं आहे आणि त्यासाठी कोणतं औषधी द्रव्य वापरायचं आहे हे आपण आता जाणून घेऊया. कवल आणि गंडूश याचे एकूण चार प्रकार वाग्भटाचार्यांनी सांगितलेले आहेत. सर्वात प्रथम आहे तो स्निग्ध कवल किंवा गंडूश. याच्यामध्ये आपण तेल किंवा तूप याचा वापर गंडूश किंवा कवल करण्यासाठी करू शकतो. तेलांमध्ये म्हटलं तर तिळाचं तेल, खोबऱ्याचं तेल किंवा गाईचं तूप याचा वापर तुम्ही करू शकता. तेल वापरत असताना शक्यतो ते रिफाईंड तेल वापरू नये. आता हा स्निग्ध कवल किंवा गंडूश कोणी करायचा आहे? ज्यांना ऊर्ध्वजत्रुगत भागामध्ये वातदोष अधिक प्रमाणामध्ये वाढलेला आहे अशा लोकांनी स्निग्ध गंडूश करायचा आहे. आता वातदोष वाढला आहे याचं लक्षण काय आहे? तुमच्या चेहऱ्याची स्किन ही ड्राय दिसत असेल, चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या पडत असतील किंवा तोंड कोरडं पडत असेल, दात हलत असतील, केस गळत असतील किंवा केसांमध्ये स्प्लिटन्स होत असतील तर हे लक्षण हे तुमचं ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे खांद्यांच्या वर असणाऱ्या अवयवांमध्ये वातदोष वाढल्याचं आहे. अशा लोकांनी स्निग्ध गंडूश हे नियमित स्वरूपामध्ये करावं. दुसरा प्रकार आहे तो शमन गंडूश किंवा कवल. याच्यामध्ये पित्तदोष हा जर अधिक प्रमाणामध्ये वाढला असेल तर त्यासाठी हे शमन गंडूश केलं जातं. पित्तदोष वाढला आहे हे कसं ओळखायचं? जर तुम्हाला घशामध्ये लालसरपणा जाणवत असेल, घशामध्ये आग होत असेल, वारंवार घशामध्ये इन्फेक्शन होत असतील किंवा वारंवार तहान लागते, कपाळावर किंवा चेहऱ्यावर उष्ण स्पर्श जाणवतो किंवा आग होते, अशा प्रकारची जर तुम्हाला लक्षणं दिसत असतील तर तुमच्या शरीरामध्ये पित्तदोष वाढलेला आहे, त्यासाठी तुम्ही शमन गंडूश करू शकता. हे शमन गंडूश करण्यासाठी तुम्ही गाईचं तूप किंवा खोबऱ्याचं तेल किंवा त्रिफळाचा काढा याचा वापर करू शकता. तिसरा प्रकार आहे शोधन कवल किंवा गंडूश. शोधन कवल किंवा गंडूश हे मुखामध्ये असणाऱ्या दोषांचं शोधन करणं म्हणजे त्यांना बाहेर काढून टाकणं याच्यासाठी केलं जातं. थोडक्यात जेव्हा कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला असतो अशा वेळेस हे शोधन गंडूश केलं जातं. तोंडामध्ये लाळ जास्त प्रमाणामध्ये येते किंवा चिकटपणा जास्त प्रमाणामध्ये असतो, अशामध्ये कफ जाणवत असेल, कफाचे विकार वारंवार होत असतील, अशा वेळेस हे शोधन गंडूश केलं जातं. शोधन गंडूश करण्यासाठी तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा कोमट पाणी किंवा कोमट पाण्यामध्ये थोडी हळद टाकून त्याचाही वापर तुम्ही करू शकता. रोपण गंडूश. रोपण गंडूश म्हणजे काय, तर जेव्हा तोंडामध्ये अल्सर झालेले असतात, विशेषतः ज्या लोकांना गुटखा तंबाखू खाल्ल्यामुळे तोंडामध्ये अल्सर उत्पन्न होतात आणि कोणताही तिखट पदार्थ खाता येत नाही, अशा वेळेस त्या लोकांसाठी हे गंडूश केलं जातं. याच्यासाठी तुम्ही गाईच्या तुपाचाही वापर करू शकता किंवा मध किंवा कोमट पाण्यामध्ये थोडासा मध टाकून त्याचाही वापर करू शकता. आता कवल आणि गंडूश याच्यामध्ये काय फरक आहे ते आपण जाणून घेऊया. गंडूश करत असताना आपण जे औषधी द्रव्य घेणार आहोत ते मुखामध्ये जेवढं जास्तीत जास्त घेऊ शकतो तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये ते घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारची जागा तिथे शिल्लक राहता कामा नये आणि जितका वेळ शक्य होईल तेवढा वेळ आपल्याला ते तोंडामध्ये धरून ठेवायचं आहे. जेव्हा डोळ्यातून आणि नाकातून पाणी यायला सुरुवात होईल आणि घशामधून हे पूर्ण कफ त्याच्यामध्ये जमा होईल त्यावेळेस आपण ते थुंकून टाकायचं आहे. तर कवल करण्यासाठी आपण तेच औषधी द्रव्य आपण कमी प्रमाणामध्ये घेतो आणि ते मुखामध्ये फिरवत ठेवतो. कंटिन्युअसली ते तोंडामध्ये फिरवत ठेवायचं असतं की जोपर्यंत आपल्याला ते धरून ठेवणं आता शक्य होत नाही तोपर्यंत आपण ते तोंडामध्ये फिरवत ठेवतो आणि जेव्हा आता आपल्याला ते तोंडामध्ये धरून ठेवणं शक्य होत नाही त्यावेळेस आपण ते थुंकून टाकायचं असतं. कवल किंवा गंडूश करण्यापूर्वी आपल्याला आपले खांदे आणि मान या ठिकाणी हलक्या हाताने तेल लावून मालिश करायची असते आणि त्याच्यानंतर कवल किंवा गंडूश हे करायचं असतं. कवल किंवा गंडूश हे केल्यानंतर शक्यतो ते तेल असेल ते बेसिनमध्ये थुंकायचं नाहीये. जर ते आपण बेसिनमध्ये थुंकलं तर त्याच्यामुळे बेसिन हे कोंडण्याची शक्यता असते, त्यामुळे ते बेसिनमध्ये न थुंकता तुम्ही त्याला डस्टबिनमध्ये टाकू शकता. कवल किंवा गंडूश केल्यानंतर तोंडामध्ये एक ऑइलची लेअर जमा होते. जर तुम्हाला तेलाचा चिकटपणा नको वाटत असेल तर तुम्ही कोमट पाण्याने गुळण्या करू शकता किंवा नाही केल्या तरीही चालतात. कवल किंवा गंडूश केल्यानंतर आपण जे थुंकलेलं तेल आहे त्याचा कलर जर तुम्ही पाहिला तर तो पूर्ण पांढरा झालेला असतो, म्हणजेच त्याच्यामध्ये विविध प्रकारचे शरीरातले टॉक्झिन्स आहेत ते त्यामध्ये मिक्स झालेले असतात, दूषित झालेले जे दोष आहेत तेही त्यामध्ये मिक्स झालेले असतात. त्यामुळे ते तेल किंवा औषधी द्रव्य हे आपण चुकूनही गिळायचं नाहीये. आपण जर ते गिळलं तर ते सगळे टॉक्झिन्स आहेत ते आपल्या पोटामध्ये जातील आणि आपल्याला त्याचा फायदा होण्याऐवजी नुकसान होईल. कवल किंवा गंडूश हे मुख्यतः ऊर्ध्वजत्रुगत व्याधींची चिकित्सा करताना केलं जातं किंवा ऊर्ध्वजत्रुगत असणाऱ्या अवयवांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी केलं जातं. त्यातही सर्वात महत्त्वाचा असा त्याचा दिसून येणारा फायदा म्हणजे अँटी एजिंग इफेक्ट. जर तुम्ही खोबऱ्याचं तेल किंवा गाईचं तूप याचा वापर करून जर oil pulling म्हणजेच कवल किंवा गंडूश हे नियमित स्वरूपामध्ये केलं तर चेहऱ्याची त्वचा ही अत्यंत चांगली राहते, सतेज राहते, चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही, त्वचेवर एक चांगला ग्लो येतो. दातांच्या संदर्भात जर काही तक्रारी असतील जसे की दात हलणं, दात किडणं, हिरड्यांशी संदर्भात काही तक्रारी असतील जसं की हिरड्यांमधून रक्त येणं, त्याचबरोबर किंवा दात जर पिवळे पडलेले असतील तर या सर्व केसेसमध्ये कवल किंवा गंडूश केल्याने खूप फायदा होतो. दात हे पांढरे शुभ्र होतात, दातांमध्ये असणारी कीड कमी होते किंवा दातांना कीड लागत नाही. त्याचबरोबर तोंडातून जर दुर्गंधी येत असेल तर तोंडाची दुर्गंधी येणंही बंद होतं. ज्या लोकांना आजारपणानंतर किंवा काही आजारामुळे तोंडाला चव जाणवत नसेल, जिभेवर पांढरा थर आला असेल, अशा लोकांनी कवल किंवा गंडूश जर केलं तर त्या लोकांमध्ये जिभेवर आलेला पांढरा थर हा कमी होतो आणि त्याच्यामुळे त्यांना खाल्लेल्या अन्नाची योग्य चव जाणवते आणि भूकही चांगली लागते. वारंवार सर्दी होणं किंवा घसा दुखणं, टॉन्सिल्सचा त्रास होणं असा त्रास जर लहान मुलांमध्ये होत असेल किंवा मोठ्या माणसांमध्येही होत असेल तर अशा लोकांनी नियमित स्वरूपामध्ये जर कवल आणि गंडूश केलं तर त्यांचे हे त्रास कमी होतात. अजून एक सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे यामुळे आपली इम्युनिटी वाढते. व्हायरल इन्फेक्शन्स हे कमी प्रमाणामध्ये होतात किंवा डस्ट ॲलर्जी, पोलन ॲलर्जी यासारखे जे त्रास होतात तेही कमी प्रमाणामध्ये होतात. नियमित स्वरूपामध्ये कवल आणि गंडूश केल्यानं केसांच्या सर्व तक्रारी दूर होतात. केस हे दाट आणि चमकदार असे होतात. केसांमध्ये जर स्प्लिट एंड्स असतील तर तेही दूर होतात. अकाली केस पांढरे होत नाहीत. डोळ्यांच्या संदर्भात असणाऱ्या सर्व तक्रारी याच्यामुळे दूर होतात. डोळ्यांची दृष्टी चांगली राहते. ज्या लोकांना चष्मा आहे त्या लोकांना चष्म्याचा नंबरही कमी होतो किंवा चष्म्याचा नंबर वाढत नाही. थोडक्यात जर म्हटलं तर oil pulling म्हणजेच कवल किंवा गंडूश हे जर आपण नियमित स्वरूपामध्ये केलं, ते करण्यासाठी तेल किंवा तुपाचा वापर केला किंवा औषधी द्रव्यांचा वापर केला तर आपल्याला ऊर्ध्वजत्रुगत व्याधी म्हणजेच खांद्याच्या वर असणारे जे अवयव आहेत जसं की डोळे, कान, नाक, घसा यांच्याशी संदर्भात कोणत्याही प्रकारचे आजार हे होत नाहीत. त्यांचं स्वास्थ्य टिकून राहतं, केसांचं सौंदर्य टिकून राहतं, त्वचा चांगली राहते. यासारखे खूप सारे फायदे हे कवल आणि गंडूश नियमित केल्याने होतात. आशा आहे आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सर्वजण नियमित स्वरूपामध्ये कवल आणि गंडूश करायला सुरुवात कराल. आणि अजून जर तुम्हाला कोणत्या विषयाबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.